पिंपळगाव बसवंत शहरातील ग्रामदैवत असलेल्या श्रीराम मंदिरात असलेल्या दक्षिणमुखी महारुद्र हनुमान मंदिरात मोठ्या भक्तिभावात हनुमान चालीसा पठण करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शहरातील भाविक भक्त उपस्थित होते. गेल्या 2016 पासून नियमितपणे हे भाविक भक्त हनुमान चालीसा पठण करत आहेत. या प्रसंगी राजेंद्र भदाने यांच्या संगीतमय वातावरणात भजन देखील संपन्न झाले.
ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा।
सर्वांना सर्वप्रथम जय श्रीराम. खरं तर पिंपळगाव शहर हे अत्यंत सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा असणारं हे गाव आहे. इथे पिंपळगावला दुबई म्हटलं जातं, परंतु या पिंपळगावच्या वैभवामध्ये खऱ्या अर्थाने जे ग्रामदैवत उभं आहेत ते म्हणजे पिंपळगावचं दक्षिण हनुमान मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर आणि त्याच्या शेजारी असणारं हे पुरातन श्रीराम मंदिर. आपण ज्या वृक्षाखाली उभे आहेत हा वटवृक्ष 200-250 वर्षापूर्वीचा जुना आहे आणि हा पिंपळदेव आणि त्या पिंपळदेवाच्या शेजारी असणारी ही हनुमानाची दक्षिणमुखी मूर्ती. आपण जर बघत असाल, हा जो काही घाट नदीच्या बाजूला दिसतोय, हा काही परिसर दिसतोय आणि ज्या चिऱ्यांवर आपण उभे आहेत असा हा हनुमान मंदिराचा सर्व भाग असेल. खरं पिंपळगावावर कोणते अरिष्ट जर यायचं असलं तर ते अरिष्ट, ती शक्ती पचवण्याची ताकद या हनुमान दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये आहेत. आपण जर बघितलं असेल, कोरोना काळ असेल, त्या आधी आलेले अनेक संकट असेल, पण पिंपळगावमध्ये असणारा हा हनुमान कोणत्या प्रकारचं अरिष्ट संकट या पिंपळगाववर येऊ देऊन येत नाही. त्यामुळे इतकी भरभराटी या पिंपळगाव शहराची आपण बघत आहात. इतकं मोठं हे गाव असताना, इतका सांस्कृतिक वारसा असताना गेल्या 2016 पासून इथे हनुमान चालिसेचं पठण होतं. हे हनुमान मित्र मंडळ असेल, श्रीराम मित्र मंडळ असेल, या युवकांच्या माध्यमातून हे हनुमानाचं पठण होतं आणि 2016 पासून ही परंपरा अखंडित त्या ठिकाणी सुरू आहे.
आज आपण सोशल मीडियाच्या आणि इतर माध्यमातून जात असलो, इंटरनेटच्या माध्यमातून आज प्रयागमधलं असणारं कुंभमेळा आपण बघतोय का अनेक तरुण, अनेक शिक्षित तरुण त्या ठिकाणी दर्शन घेत आहेत. नक्कीच हा काही सनातन हिंदू धर्म आपण ज्याला म्हणतो, तर या हनुमान चालिसेचं पाठन केल्यानंतर आपलं संकट हे नक्कीच दूर होतं. आणि मी आव्हान करेल सर्वांना की सकाळी घराच्या बाहेर पडताना 2-3 मिनिटाची जी काही हनुमान चालीसा आहे तिचं पठण आपण करावं. नक्कीच आपल्या धार्मिक कार्यामध्ये, आपल्या यशामध्ये वृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा मी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आव्हान करतो का दर शनिवारी 8 वाजता ही हनुमान चालीसा सुरू होते आणि 8 वाजून 15 मिनिटांनी संपते. तर सर्वांनीच या हनुमान चालिसेचं पठण करण्यासाठी सामूहिक यावं. धन्यवाद.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम,
जय श्रीराम.